हाय गायज, प्रेरणाची दुनिया चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे 5 मार्च आणि आज आपल्या पिलूला कंप्लीट झालेले आहे 3 महिने. तर आज पिलूचं 3 महिन्याचं शूट करायचं आहे, जे आपण प्रत्येक महिन्याला करतो. तर बघा आजची थीम काय आहे आणि पिलूने कुठला ड्रेस घातलेला आहे. आज पिलू असं खूप क्यूट दिसत आहे आणि पिलूला कोण घेऊन बसले बघा, पिलूची मावशी, जी की 3 महिन्याने आले पिलूला <laughs> भेटायला आणि राहायला. इथला इथं इस्लामपूर असून सुद्धा मॅडमना राहायला यायला वेळ नाही, त्यामुळे आमच्या पिलूची जरा तक्रार आहे की नाही. <laughs> तर चला आता आम्ही शूट करतो. इकडे आहे गुड्डू आणि इकडे आहे किट्टू. सो आम्ही आता तिघी जण मिळून पिलूचं शूट करत आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा कशी थीम आहे. अरे शौर्य, शौर्य झालं. आणि हा आमच्या शौर्य, शौर्य पण आहे. बघा ही अशी आहे आमची थीम, बलून्स. ही आहे आमची पिल्लू. सांगा पिल्लूच्या ड्रेस कशा आहे. आणि ही आहे अशी फुल थीम. काय काय बोलायचे? सो फायनली आमचा आत्ता शूट झालेला आहे आणि शूट करताना इतकी मेहनत घ्यावी लागते त्याला शांत करण्यासाठी, बट तो बिलकुल शांतच राहत नव्हता, इतके हात पाय हलवत होता. आणि तो आता इतकं बोलायला लागलेला आहे ना, म्हणजे इतके हुंकारे टाकायला लागले आहे, असं खूप त्याला बोलायला लागतं. सो कंटिन्युअसली त्याचं ऊ ऊ ऊ असं चालू होतं आणि हात पाय हलवत होता. मग त्यातूनच मी क्लिप घेतलेले आहेत.
पण झोपते मग.
शौर्य कोण आहेस तू पिलूच्या? कोण आहे, कोण आहे, कोण आहे? सांग की.
अर्जुन कोण आहे तुझा?
अर्जुन कोण आहे तुझा?
तू कोण आहेस अर्जुनचा?
अरे कोण आहेस तू?
तू कोण आहेस अर्जुनचा? मामा.
अच्छा विसरलास, मागाशी किती छान म्हणत होता.
मामा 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 मामा
मामा मामा, येस.
बास की.
मामा.
आणि ही बघा आमची क्युटी, छान छान फ्रॉक घातलाय की नाही?
वाव वाव वा.
वाव वाव म्हणतोय.
काय आहे ग पिल्लू?
शिवणी म्हटली माझा आहे अर्जुन, आमचा आहे, आमचा
यशू काय आहे? आज आपल्या पिल्लूला 3 महिने झाले
आता शूटिंग करते म्हणाल.
अर्जुन.
हो ना?
अर्जुन आमचा.
आणि इकडे बघा अर्जुनला कोणी घेतलंय गुड्डी मावशीनी. आणि किट्टू मावशी कुठे गेली?
आहे ते.
इकडे. सो असं आमचं चाललेलं आहे शूट सोबत गप्पा गोष्टी पण. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. यशिका तुझ्या कुठल्या कुठल्या गेम्स आहेत सांग बरं, कुठल्या कुठल्या गेम्स आहेत? कसं कसं घालणार तू? हां दाखव बरं आत तुला कसं कसं घालणार. असं ह्यामध्ये घालतीस ना तू एक एक रिंग, ही एक रिंग अशी घालतीस ना तू? हां घाल बरं एक एक रिंग.
Hi guys, this is next day. तुम्ही सगळे लोक माझ्या बारशाच्या व्लॉगला, बारशाच्या रीलला, शॉर्ट्सला भरभरून प्रेम देत आहात, त्याच्याबद्दल thank you so much. मला पर्सनलीसुद्धा व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्रामवरती मेसेजेस आले, व्लॉगवरती, रील्स, शॉर्ट्सवरती कमेंटसुद्धा आल्या. So thank you so much. तुम्हाला आमचं सगळं फंक्शन आवडलं, आमच्या तिघांचे लुक्स आवडले, बारशाचं डेकोरेशन आवडलं. मला सगळेजण विचारत आहेत की तू साडी कुठून घेतलीस, ब्लाऊज कुठून स्टिच केलंस. सो फायनली म्हटलं व्लॉगवरती रिव्हील करू, because प्रत्येकाला रिप्लाय देणं मला पॉसिबल नाही आहे, म्हणून म्हटलं व्लॉगमध्ये सांगून देऊ. तर ती साडी मी कुठूनही विकत घेतलेली नाही, ब्लाऊज कुठूनही स्टिच करून घेतलेलं नाही, ते मी रेंटवरती घेतलेलं आहे. अँड मला असं वाटलं की मी म्हणजे पर्सनली माझं नेचर असं आहे की मी एकदा कुठल्या फंक्शनमध्ये जी साडी नेसली की ती रिपीट करावीशी मला नाही वाटत दुसऱ्या फंक्शनमध्ये. मला प्रत्येक वेळी असं नवीन नवीन पाहिजे असतं, मग ती साडी तशीच पडून राहते. आणि अशा माझ्याकडे भरपूर साड्या झालेल्या आहेत आत्तापर्यंत. सो म्हटलं मग आपण ह्यावेळेस रेंटवरती साडी घेऊ आणि ते खूप प्रेफरेबल ऑप्शन आहे. आणि खूप सुंदर अशी साडी मला मिळाली रेंटवरती. साडी ब्लाऊज खूप सुंदर होतं, मला ऑलरेडी ते आवडलेलं होतं. सो म्हटलं आपण बारशामध्ये ते घालू आणि तुम्हाला सगळ्यांना पण तो लुक खूप आवडला. सो येस, ते मी रेंटवरती घेतलेलं होतं. आणि बारशामध्ये पिलूला खूप सारे गिफ्ट्स आलेले आहेत, बट ते मी तुम्हाला दाखवणार नाही आहे. बट मी आणि प्रभाकरने पिलूसाठी काय घेतलं आणि मम्मी पप्पांनी, पुण्याच्या मम्मी पप्पांनी पिलूसाठी काय घेतलं ते फक्त मी तुम्हाला दाखवेन. तर तुम्ही बघा की आम्ही पिलूसाठी काय केलेलं आहे अँड तुम्हाला पण आवडलं की नाही ते नक्की सांगा.
मुलांना काही सोन्यामध्ये घ्यायचं असेल तर तो खूप कमी ऑप्शन्स अवेलेबल आहेत, मुलींसाठी खूप जास्त ऑप्शन्स आहेत. आम्ही केलेलं होतं हे सोन्याचं कडं, तुम्हाला कशी वाटली डिझाईन सांगा. त्यानंतर हे ब्रेसलेट आम्ही सिलेक्ट केलं. ब्रेसलेट, कडं आणि चेन आणि अंगठी हे चारच ऑप्शन्स मुलांना प्रेफरेबल आहेत. मम्मी पप्पांनी ही पिलूसाठी चेन आणलेली होती. सो असं सोनं आम्ही पवार कुटुंबियांकडून अर्जुनसाठी घेतलेलं होतं. कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा.
गाईज, आज आहे 8 मार्च, आज आहे महिला दिन. तुम्हाला सगळ्यांना हॅपी वुमेन्स डे, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी एक शॉर्ट्स पण टाकलेला आहे, तुम्ही पाहिलं नसेल तर पटकन जाऊन पाहून घ्या. आज महाशिवरात्री पण आहे, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी पिलूला केलेलं आहे रेडी. पिलू खूप क्यूट दिसत आहे. माझी अशी खूप इच्छा होती की आज आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जावं आणि दर्शन घ्यावं, बट कुणी अवेलेबलच नाही आहे की आम्हाला घेऊन जाईल. सो फायनली म्हटलं जाऊ दे, घरातल्या मंदिरामध्ये आपण घरात जे महादेवाची मूर्ती आहे, पिंड आहे, त्याला आपण नमस्कार करू. शेवटी मनात इच्छा असेल तर दर्शन घरी घेतलं काय आणि मंदिरामध्ये घेतलं काय एकच. सो त्याला रेडी केलेलं आहे, म्हणजे थोडंसं त्याचं फोटो सेशन पण करू. अँड दाखवते मी तुम्हाला पिल्लूला, पिल्लू कसं दिसत आहे, पिल्लू किती क्यूट दिसत आहे. आमची पिल्लू कशी दिसते, कसं दिसतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
बघा अर्जुन क्यूटपणे. नमस्कार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यशिका काय ग, कुठे जाऊन बसतीस? कुठे जाऊन बसतीस? काय आवडते तुला तिथं? हा, काय आवडतंय? Hi guys, this is next day आणि आज आमच्या घरी कोण आलेले बघा. आमच्या घरी एक छोटीशी पाहुणी आलेली आहे आणि ती स्पेशली बाळांना भेटायला आलेली आहे, अर्जुनला आणि यशिकाला. इकडे बघा, ती आहे, ही आहे अनया, आमची छोटीशी पाहुणी. आणि बघा तिने अर्जुनला घेतलेला आहे. तिला लहान बाळं खूप जास्त आवडतात, त्यामुळे ती त्यांना भेटायला आलेली आहे आणि आता त्यांच्यासोबत खेळत बसलेली आहे. आणि इकडे बघा, इकडे आमची यशू खेळतीये आणि किट्टू आत्तू आहे.
येशू
यशिका, ए यशू, अरे काय आहे, काय आहे?
अगं
<laughs> आणि आम्ही सगळे आता मस्त टाइमपास करत बसलेलो आहे. आणि अनयाला विचारूया ती आपण माझे ब्लॉग्स बघते का आणि तिला माझे ब्लॉग्स कसे वाटतात. मी इकडं होय, माझे ब्लॉग्स बघतेस?
हो.
कसे वाटतात?
भारी.
भारी वाटतात. आणि आपली छोटीशी सबस्क्रायबर आहे. आणि काय सांगणार आमच्या ब्लॉगमध्ये? काय बोलणार? लास्टीस
काय?
घ्या आमच्या छोट्या पाहुणीला सरबत.